नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ज्वारीच्या पिठापासून खूप पौष्टिक असे ज्वारीच्या पिठाचे धिरडे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. थोडं थोडं पाणी मिक्स करत हे छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ थोडंसं भुसभुशीत असतं, चिकटपणा त्याला जास्ती नसतो, म्हणून मी थोडंसं एक चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, थोडासा चिकटपणा येण्यासाठी. थोडं थोडं पाणी मिक्स करत हे छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदम ओतायचं नाही, नाहीतर त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात. थोडं थोडं पाणी मिक्स करत छान हे बॅटर एकसारखं तयार करून घ्यायचं आहे. ज्यांना भाकरी करायचा कंटाळा आला असेल किंवा ज्यांना भाकरी खायला आवडत नसेल त्यांनी ही recipe नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप छान लागते recipe. छान असं बॅटर तयार झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा, बारीक चिरलेलं टोमॅटो, त्याचबरोबर बारीक चिरलेली शिमला मिरची टाकायची. तुमच्याकडे जर अजून गाजर असेल, बीट असेल, कोबी असेल तर ते सुद्धा बारीक किसून टाकलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी लहान मुलं खाणार आहेत म्हणून थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धनेपूड, अगदी थोडंसं चटपटीत होण्यासाठी या ठिकाणी अर्ध्या लिंबूचा रस टाकायचा आहे. छान असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं. छान लहान मुलांना भाकरी खायला आवडत नाही, त्यामुळे ही पौष्टिक recipe त्यांना नक्की करून देऊ शकता. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. पॅन छान गरम झाला की त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तयार केलेलं जे बॅटर आहे ते पॅनवरती पसरवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण आंबोळी वगैरे करतो त्या पद्धतीनं हे बॅटर छान पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या recipe आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. त्याचबरोबर रेसिपीला नक्की लाईक करा. छान असं हे बॅटर पसरवून घ्यायचं. त्यानंतर वरून थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे तेल खालीपर्यंत जातं आणि व्यवस्थित हे धिरडे भाजले जातात. एक चार ते पाच मिनिटं लागतात मध्यम आचेवरती एका बाजूने छान भाजण्यासाठी. पहा, एका बाजूने छान भाजलेलं आहे. आता पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचं. तयार आहेत मस्त ज्वारीच्या पिठाचे धिरडे. खूप पौष्टिक recipe आहे. आजची recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन खमंग कुरकुरीत recipe पाहण्यासाठी recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.